श्रोतेहो, विविध अंतर्गत नारीविश्व या कार्यक्रमाचं संकलन आणि निवेदन आहे सरिता देशमुख यांचं. कार्यक्रमाचे सादरकर्ते भैयालाल टेकाम.
नमस्कार मैत्रिणींनो, नारीविश्व या कार्यक्रमात आपली रेडिओ मैत्रीण मी सरिता देशमुख सर्व मैत्रिणींचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आपण सगळ्या कशा आहात? निश्चितच तुम्ही खूप खूप आनंदी आहात. हो हो, मला माहिती आहे, कारण दिवाळी आली आहे. दिवाळी म्हणजे दीपोत्सव, सण उत्सवाचा, सण भेटीगाठींचा, सण मांगल्याचा, ज्या सणाची आपण आतुरतेने वर्षभर वाट बघत असतो. दिवाळीच्या खूप दिवसांपूर्वीपासूनच आपण तयारी करीत असतो. मग त्यात घराच्या अंगणापासून ते घरातील सर्व कोपऱ्या कोपऱ्याची सजावट, घराचा रंग कसा असावा, या दिवाळीला दाराला कसं तोरण लावायचं, फुलं कोणती वापरायची, रांगोळी कशी काढायची, त्यात रंग कोणते भरायचे, दिवाळीला नवीन कपडे कोणते नवीन डिझाईन्स घ्यायचे, या दिवाळीला फराळ काय काय करायचं आणि ही सगळी तयारी आपण करीत असतो, हो ना मैत्रिणींनो? आणि त्यात पहिला टप्पा म्हणजे साफसफाई. साफसफाई करून करून तुम्ही सुद्धा थकल्या असाल, हो ना मैत्रिणींनो? मैत्रिणींनो, कार्यक्रमात याबद्दल आपण पुढे बोलणारच आहोत. तत्पूर्वी आपला हा थकवा दूर करण्यासाठी आपण मनोरंजनाकडे वळूया आणि ऐकूया एक छानसं गीत. काय सखींनो, समोर दिवाळी हा सण येत आहे. मग काय काय फराळाची तयारी तुम्ही केली आहे? फराळामध्ये नेमका कोणता पदार्थ तुम्हाला फार आवडतो? सखींनो, भारतातील सर्वात मोठा सण म्हणजेच दिवाळी. दिवाळी म्हणजेच दीपोत्सव. दिव्यांची झगमगाट, रोषणाई, अंधारातून प्रकाशाकडे नेणारा हा सण आहे. भारत हा असा देश आहे की जेथे विविध जाती धर्माचे समुदाय एकत्र राहतात आणि एकमेकांचे सण उत्सव आनंदात साजरे करतात. मैत्रिणींनो, दिवाळीपूर्वी काही वेगळ्या पारंपरिक पद्धतीने साजरी केली जात होती. जुनी पद्धत वेगळी होती. तेव्हा घरं शेणामातीने सारवली जायची. काळानुरूप आता सगळं बदलत चाललं आहे. रांगोळीचे रंगसुद्धा बदलले आहेत. परंतु आपणही दिवाळी पारंपरिक पद्धतीनेच साजरी करतो. ती परंपरा आताही कायम आहे. आणि मैत्रिणींनो, दिवाळीला ऐतिहासिक वारसा सुद्धा लाभला आहे. दिवाळी या सणाचं ऐतिहासिक महत्त्व आहे. असं म्हटलं जातं, दिवाळीचा दिवस हा तोच दिवस मानला जातो ज्या दिवशी भगवान श्रीराम हे रावणाचा वध करून माता सीतासह अयोध्या परतले होते. त्यांच्या स्वागतासाठी अयोध्यावासियांनी रोषणाई आणि दिवे लावून मोठ्या आनंदात तो दिवस साजरा केला होता. सखींनो, दिवाळी हा सण आपण का साजरा करतो, किती दिवस असते या सणाची मज्जा, याचं महत्त्व काय, हे सर्व आपण जाणतात. पण मैत्रिणींनो, एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते, ती म्हणजे आता माणसा माणसातील दुरावा वाढत चालला आहे, हो ना? भेटीगाठी कमी झाल्या आहेत.
जीवनमान खूप व्यस्त होत आहे, कामाचा ताण वाढत आहे. अशात आपण सण साजरे करणे हे खूप उपयुक्त आहे, आरोग्याला पोषक आहे. सखींनो, दिवाळी या सणाच्या निमित्ताने का होईना भेटीगाठी होतात. आपण कोणाला भेटवस्तू देतो तर कोणाकडून घेतो. किती छान वाटतं हे सगळं. आपला आनंद आपण द्विगुणित करतो. एकमेकांच्या घरी फराळाची आदानप्रदान करतो. घरांची साफसफाई केली जाते, त्यानिमित्ताने स्वच्छता होते. जिकडे पाहावे तिकडे दिवेच दिवे असतात. दिवाळी या सणाला आपण आकाश दिवा लावतो, घरांवर रंगीबिरंगी लाइटिंग लावली जाते. दिवाळीसाठी विशेष खरेदी देखील केली जाते. बरेच लोक दिवाळीला काहीतरी विशेष खरेदी करतात, काहीतरी नवीन वस्तू विकत घेतात आणि आपण महिला सोन्याचे दागिने वगैरे दिवाळीला विशेष करून घेत असतो. पारंपरिक पद्धतीने आणि तज्ज्ञांच्या मते या मुहूर्तावर नवीन वस्तू आणि सोने खरेदी करणे अतिशय लाभदायी ठरतं. दिवाळी साजरी करण्यामागे कोणतंही कारण असो, पण बाजारात मात्र या उत्सवादरम्यान फारच उत्साहाचे वातावरण असते. सामान्य माणूसही या सणाला मनमोकळेपणाने खरेदी करतो. मैत्रिणींनो, आजच्या काळात सर्व जनता पर्यावरणाला होत असलेल्या नुकसानाबाबत जागृत आहेत. त्यामुळे बरेच परिवार प्रदूषणरहित दिवाळी साजरी करतात. दिवाळीत हानिकारक फटाके फोडले जात नाहीत. सरकारही आपल्याला प्रदूषणमुक्त दिवाळी साजरी करण्याची विनंती करत असते. चला तर मग आपण सुद्धा ही येणारी दिवाळी प्रदूषणमुक्त साजरी करण्याचा संकल्प करूया आणि देशाच्या हितामध्ये आपलं पण योगदान देऊया. हा आपला देश आहे, यास स्वच्छ आणि सुंदर ठेवणे ही आपणा सर्वांचीच जबाबदारी आहे. आपल्या भारताचे 11वे राष्ट्रपती, भारतीय वैज्ञानिक तसंच अभियंता, ज्यांना आपण मिसाईल मॅन म्हणूनही ओळखतो, त्यांची देशसेवा, देशाच्या विकासातील त्यांची कारकीर्द फार महत्त्वपूर्ण आहे. अब्दुल कलाम यांचं बालपण अथक परिश्रमात गेलं. त्यांचा जन्म 15 ऑक्टोबर 1931 मध्ये रामेश्वरम येथे झाला. त्यांनी आपलं शालेय शिक्षण रामनाथपुरमला पूर्ण केलं. शाळेत असताना गणिताची त्यांना विशेष आवड लागली. नंतर ते तिरुचिरापल्ली येथे सेंट जोसेफ कॉलेजमध्ये दाखल झाले. नंतर त्यांनी अमेरिकेतील नासा या प्रसिद्ध संशोधन संस्थेत 4 महिने एरोस्पेस टेक्नॉलॉजीचे प्रशिक्षण घेतले. 1963 मध्ये भारतीय अवकाश संशोधन संस्थेत क्षेपणास्त्र विकासातील सॅटेलाइट लॉन्चिंग व्हेकलच्या संशोधनात ते भाग घेऊ लागले. क्षेपणास्त्र विकास कार्यामधील अग्नि क्षेपणास्त्राच्या यशस्वी चाचणीमुळे डॉक्टर कलाम यांचं जगभरातून कौतुक झालं.
श्रोतेहो, पंतप्रधानांचे वैज्ञानिक सल्लागार म्हणून काम करत असताना देशाच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने त्यांनी अनेक प्रभावी धोरणांची आखणी केली. त्यांनी अर्जुन हा MBT रणगाडा आणि लाईट कॉम्बॅट एअरक्राफ्ट यांच्या निर्मितीत महत्त्वाची भूमिका पार पाडली. डॉक्टर कलाम यांना विज्ञानाची फार आवड होती. डॉक्टर कलाम हे मनाने खूप संवेदनशील आणि साधे होते. त्यांना रुद्रवीणा वाजवण्याचा तसंच मुलांशी गप्पा मारण्याचा छंद होता. भारत सरकारने पद्मभूषण, पद्मविभूषण आणि 1998 मध्ये भारतरत्न हा सर्वोच्च किताब देऊन त्यांचा सन्मान केला. डॉक्टर कलाम हे अविवाहित आणि पूर्ण शाकाहारी होते. त्यांचा 15 ऑक्टोबर हा जन्मदिवस जगभर जागतिक विद्यार्थी दिवस म्हणून पाळला जातो. 2002मध्ये ते भारताचे राष्ट्रपती म्हणून निवडले गेले आणि 5 वर्षांच्या कार्यकाळानंतर ते शिक्षण, लेखन आणि सार्वजनिक सेवेत परत गेले. श्रोतेहो, डॉक्टर कलाम यांनी My Dream, Turning Points, Scientist to President, Target 3 Million, Beyond 2010, A Vision for Tomorrow's India, Squaring the Circle, 7 Steps to Indian Renaissance, Ignited Minds, Unleashing the Power Within India ही सर्व पुस्तकं आणि the wings of fire हे त्यांचं आत्मचरित्र त्यांनी लिहिलं आहे. श्रोतेहो, त्यांचं असं हे भारताला सक्षम बनवण्यातील योगदान कधीही न विसरण्यासारखं आहे. त्यांच्या या कार्याला मनस्वी सलाम. सखींनो, आज 15 ऑक्टोबर. तुम्हाला माहिती आहे का, हा दिवस जगभरात जागतिक अंध दिन किंवा पांढरी काठी सुरक्षा दिन म्हणून साजरा केला जातो. तुम्ही रस्ता ओलांडताना, चालताना संपूर्ण पांढऱ्या रंगाची काठी किंवा वरून पांढरा आणि खालच्या भागात थोडा लाल रंग असणारी काठी घेऊन चालताना अनेक जण पाहिले असतील. हे सर्व व्यक्ती देसी डोळे परिनिर्मिसी त्यापुढे अंधार अशी निसर्गाची निर्मिती असलेले मनुष्य म्हणजेच अंध लोक असतात. या पांढऱ्या काठीचा उपयोग करून चढ उतार, दगड धोंडे, खाचखळगे, कुत्रे, मांजर असे प्राणी, बसलेली झोपलेली माणसं, परिसरात येणारे सगळेच अडथळे अंध लोकांना पार करता येतात ते या काठीच्या सहाय्यानं. सखींनो, 20व्या शतकाच्या सुरुवातीला पहिल्या महायुद्धानंतर डॉक्टर रिचर्ड व्ह्युअर यांनी सर्वप्रथम अंधांना चालण्या फिरण्यासाठी सोयीची पडेल अशी विशिष्ट स्वरूपाची काठी तयार केली. ती काठी व्ह्युअर केन म्हणून ओळखली गेली. ह्या काठीचा रंग पांढरा असण्याचं मूळ कारण म्हणजे गडद रंगाच्या काठ्या घेऊन फिरताना वाहन चालक आणि इतर डोळस व्यक्तींना दुरून ती ओळखणं कठीण जाते. हे लक्षात आल्यानंतर सहजपणे दिसेल असा पांढरा रंग या काठीला दिला. हेच या काठीला पांढरा रंग देण्यामागचं मुख्य कारण आहे. अंध व्यक्तींना डोळे असूनही नसल्यासारखे असतात. पांढरी काठी जणू त्यांना त्यांचे डोळेच भासतात. सखींनो, या काठीमुळे कुणाच्याही आधाराशिवाय मुक्तपणे संचार करण्यासाठीचा आत्मविश्वास या अंध व्यक्तींना मिळत असतो. ही पांढरी काठी म्हणजे त्यांची जीवनसाथी आणि संजीवनी आहे. जागतिक पांढरी काठी दिनानिमित्त लोकांनी अंधांना रस्ता ओलांडताना मदत करणे, साहित्य पुरवून या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावे, जनजागृती करावी, यासाठी लोकांचा सहभाग खूप महत्त्वपूर्ण आहे. म्हणूनच याविषयीचे अनेक कार्यक्रम या दिवसाच्या अनुषंगानं घेतले जातात. पांढरी काठी ही अंधांसाठी जीवनरेखाच आहे. सखींनो, जागतिक अंध दिन साजरा करण्यामागचा मुख्य हेतू म्हणजे अंधत्वाविषयी लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणं, त्यावर उपाय आणि दृष्टी कशी वाचवायची याबद्दल अनभिज्ञ असतात. या दिवशी अंधत्व टाळण्यासाठी आवश्यक माहिती, नेत्र तपासणीचे महत्त्व आणि तंत्रज्ञानाची भूमिका याबद्दल चर्चा करून माहिती पुरवली जाते. जागतिक अंध दिन लोकांना दृष्टीचं आरोग्य जपण्यासाठी प्रोत्साहित करतो. यामध्ये अंध व्यक्तींना जीवनात सशक्त बनवण्यासाठी आवश्यक ती मदतसुद्धा पुरवली जाते. सखींनो, फार पूर्वीपासूनच आपण बघतो आहोत, महिलांचा सहभाग हा शेतीमध्ये दिसून येतो. शेतीविषयी महिलांना विशेष आवड आहेच. ग्रामीण भागात सडा सारवण करण्यापासून ते गोठ्यातील शेण काढण्यापर्यंत सर्वच कामं महिला करीत असतात. अतिशय कष्टाची कामं महिला करताना आपल्याला दिसतात. गाई म्हशींसाठी चारा आणणे, कधी बैलगाडीतून तर कधी डोक्यावर सुद्धा चारा या महिला आणतात. घरातील सडा सारवणापासून सकाळची त्यांची सुरुवात होते, तर शेतातील कापूस वेचता वेचता या महिलांची संध्याकाळ होत असते. शेतामध्ये महिलांचं महत्त्वपूर्ण असं योगदान आहे. सखींनो, शेतामध्ये यावर्षी कोणती पिकं घ्यायची, त्यापासून ते पीक मोठं होईपर्यंत सर्व गोष्टींची पाहणी करणे, त्या पिकाची निगा राखणे या सर्व गोष्टी महिला करीत असतात. आपल्या घरच्या गुरढोरांना पाणी पाजणे, त्यांना दोन वेळ चारा देणे ही सर्व कामं या महिला आपल्याला करताना दिसतात. सखींनो, आता मात्र शेतीचा विकास झपाट्याने होताना आपल्याला दिसतो आहे. आता शहरी भागातील महिलासुद्धा शेतीकडे वळल्या आहेत. नवीन तंत्रज्ञान वापरून त्यासुद्धा शेती करीत आहेत. कमी खर्चात कमी कालावधीत जास्त पीक कशी घ्यायची या बाबींचा विचार करून महिला शेतीमध्ये विकास करीत आहेत.
बुद्धिकौशल्य वापरून शेतीमध्ये बरीच प्रगती झाली आहे. आत्ताची महिला शेतकरीही प्रगत तंत्रज्ञानाचा वापर करून शेती करताना दिसते. दुचाकी वाहनाचा वापर करून ती शेतामध्ये जाऊ शकते आणि त्याच गाडीवर आपल्या घरातील गुरढोरांसाठी चारा आणू शकते. कठोर परिश्रम घेऊन महिला या शेती करत आहेत. शेतीला जोड व्यवसाय म्हणून पशुपालन, दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन यांसारखे व्यवसाय केले जात आहेत. या व्यवसायांसाठी आर्थिक मदत बचत गट पुरवितात. बँकेकडून सुद्धा ग्रामीण आणि शहरी भागातील महिलांना स्वयंरोजगाराचं प्रशिक्षण दिलं जातं, ज्यामुळे या महिलांना शेती आणि संलग्न उद्योग करण्यास मदत मिळते. अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार, चिखलदरा, अंजनगाव सुर्जी, धामणगाव रेल्वे, अमरावती, तिवसा, अचलपूर, भातकुली, नांदगाव खंडेश्वर, धारणी, वरुड, मोर्शी या सर्व गावातही बऱ्याच महिला शेतकरी आहेत. शेती करीत असताना अनेक समस्यांना या महिलांना समोर जावं लागतं. तरीही शेतीत महिलांचं योगदान महत्त्वपूर्ण आहेच. सखींनो, 15 ऑक्टोबर हा दिवस महिला शेतकऱ्यांना सन्मान देण्यासाठी, त्यांचा गौरव करण्यासाठी साजरा करण्यात येतो. आज महिला किसान दिवस, त्यानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
श्रोते, आत्ताच आपण नारीविश्व हा कार्यक्रम ऐकलात. संकलन आणि निवेदन होतं सरिता देशमुख यांचं, तर कार्यक्रमाचे सादरकर्ते होते भैयालाल टेकाम.